नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. महत्वाची बातमी मुंबईकरांच्या दृष्टीनं, कारण सलग सातव्या दिवशी बेस्टचा संप आजही कायम आहे आणि आज हायकोर्टात बेस्ट संपावरती सुनावणी होणार आहे. मंत्रालयात सुद्धा मुख्य सचिवांनी नऊ वाजता यासाठी बैठक बोलावलेली आहे. हायकोर्टाच्या सुनावणीकडे तर सर्वांचं लक्ष आहेच आणि मुंबईकरांचे आज सलग सातव्या दिवशी बसेस विना हालच होत आहेत आणि आज हायकोर्टामध्ये महत्त्वपूर्ण सुनावणी तर आहेच, मात्र मंत्रालयामध्ये मुख्य सचिवांनी सकाळी नऊ वाजता बैठक सुद्धा बोलावली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी विनायक डावरुंग आहेत आपल्यासोबत. विनायक, तुमच्या सोबत युनियनचे लोक आहेत, तर त्यांच्या नेमक्या काय मागण्या आहेत त्या आपण जाणून घेऊयात.
श्वेता, बरोबर आहे, आजचा सातवा दिवस आहे बेस्ट संपाचा आणि साहजिकच अजूनही तोडगा जो आहे तो निघालेला नाहीये. युनियन संपावरती ठाम आहे. आपल्यासोबत बेस्ट वर्कर युनियनचे अध्यक्ष आपल्या सोबत आहेत अरविंद कागेरकर. सर, अजूनही ठाम आहात का मागण्यांवरती? कारण मुंबईकरांना प्रचंड त्रास होतोय, संप सातव्या दिवशी सुरूच ठेवलेला आहे, तुम्ही काय नेमकं?
आम्ही परत परत सांगतो, मुंबईकरांची आम्ही माफी मागतो. कारण का माहित आहे, आमच्या मागण्या न्याय आहेत आणि आमच्या मागण्या मिळेपर्यंत हा संप कामगारांनी ठेवलेला आहे, तसाच ठेवणार.
आज काही बैठका होणार आहेत का? तोडगा निघेल का? काय नेमकं?
सकाळी नऊ वाजता मुख्य सचिवांकडे बोलवलंय असं समजतंय आणि ती चर्चा होईल, त्याच्यामध्ये काय तोडगा निघेल तो तिथे ठरेल.
नेमकं घोडं अडतंय कुठं? कारण तुमच्या ज्या मागण्या आहेत, तुमचं असं म्हणणं आहे की आमच्या मागण्या सकारात्मक आहे, प्रशासनाकडून कुठेतरी तुम्हाला संपूर्ण पाठिंबा मिळत नाही का, किंवा सत्ताधारी असतील शिवसेनेकडून पाठिंबा मिळत नाही, नेमकं घोडं अडतंय कुठं? कारण मुंबईकरांना त्रास होतोय, ह्या ज्या मागण्या आहेत त्या सकारात्मक आहेत असं तुमचं म्हणणं आहे, घोडं कुठं अडतंय?
प्रशासन गंभीर नाही या मागण्यावर. मुळामध्ये प्रशासन गंभीर नाहीये आणि ते योग्य रीतीने चर्चा करायला तयार नाहीये. कारण दोन हजार मे दोन हजार सोळाला आम्ही जे वेतन श्रेणीचा करार पाठ मागणीपत्र पाठवलेलं आहे, त्या दोन हजार सोळा पासून दोन हजार एकोणीस पर्यंत त्यांनी फक्त एक मिटिंग बोलवलेली आहे. म्हणजे याच्या असा अर्थ होतो की प्रशासन या मागण्यांवर गंभीर नाही आणि प्रशासनाला असं वाटतं की कामगारांच्या मागण्या या अशाच आपण ढकलून नेल्या तरी चालतील, म्हणून दोन वर्षानंतर हा प्रसंग उद्भवलेला आहे आणि त्याची प्रवाशांना जी जो त्रास होतोय त्याची सगळी जबाबदारी प्रशासनाची आहे.
आज संप मागे होय घेतला जाईल काय
याबद्दल मी सांगू शकत नाही, कारण बेस्टचे कामगार आपल्या मागण्यांवर ठाम आहेत आणि जोपर्यंत त्यांच्या मागण्या पूर्णपणे मिळत नाही आहेत ते संपावर कायम त्यांचा ठाम विचार आहे आणि तो चालू राहणार आहे.
साहजिकच आहे श्वेता, मागण्यांवरती ठाम आहेत असं अध्यक्ष आहेत बेस्ट वर्कर युनियनचे, त्यांचं म्हणणं आहे. साहजिकच आजचा दिवस महत्वपूर्ण आहे कारण मंत्रालयात नऊ वाजता बैठक आहे श्वेता आणि त्यानंतर कोर्टामध्ये सुद्धा अकरा वाजता हेअरिंग असणार आहे. त्यामुळे आज नेमका काही तोडगा निघतो का आणि मुंबईकरांची खऱ्या अर्थानं सुटका होते का हे पाहावं लागेल. श्वेता.
बिलकुल विनायक, अगदी बरोबर आहे आणि खरं तर बेस्टच्या इतिहासातला हा सगळ्यात मोठा चाललेला हा संप आपण म्हणू शकतो, कारण सात दिवस हा संप सुरू आहे. आजचा सातवा दिवस, तोडगा अजूनही नाही.
तुर्तास थांबवते. मात्र सीएसएमटी या ठिकाणी चाकरमान्यांचे बेस्टच्या बसेस विना कसे हाल आजच्या सातव्या दिवशी सुरू आहेत याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राजेश शिंदे यांनी, ते पाहूयात.
बेस्ट बसच्या ऐतिहासिक संपाचा आज चक्क सातवा दिवस. मी आता आहे मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या या बस डेपोमध्ये. इथली दृश्य जशी पहिल्या दिवशी होती तशीच आहेत. बस डेपो अक्षरशः रिकामा आहे, कुठल्याच प्रकारची पर्यायी व्यवस्था इथे दिसत नाहीये. या दरम्यान मुंबईकरांचे काय हाल होत आहेत, मुंबईकरांच्या काय प्रतिक्रिया आहेत, आज सातव्या दिवशी आपण जाणून घेऊयात. काका, आज संपाचा सातवा दिवस आहे, मुंबईकरांचे हाल आणि हाल होत आहेत.
हा,
राज्य सरकार, मुंबई महानगरपालिका हा संपावर तोडगा काढण्यात अपयशी ठरतंय, काय तुमचं म्हणणं आहे?
भरपूर आलो हाल. या बाबतीत त्यांनी सुद्धा अपयशी ठरू नये आणि कामगाराच्या थोड्या बहुत मागण्या मान्य करून हा संप मिटून घ्यावा. एक मजदूर लोकांचं ब भरपूर हाल होतात, एवढीच मी विनंती करू शकतो महानगरपालिकेला आणि मंत्रिमंडळाला.
पण यासोबत मुंबईकरांचा जो सामान्य मुंबईकर आहे तो मात्र विनाकारण भडा भरडला जातोय.
भरडला जातोय सामान्य मुंबईकर, विनाकारण भरडला जातो. याच्यावर मंत्री लोकांनी सर्वांनी एक विचार करून विचारविनिमय करावा हीच नम्र विनंती.
बस बंद आहेत, सातवा दिवस आहे बसच्या संपाचा, मुंबईकर याच्यामध्ये भरडला जातोय, काय तुमच्या प्रतिक्रिया आहेत?
मुंबईकर याच्यात भरडला जात आहे, कारण जे सोयी आहे त्या त्यांच्या त्यांनी समजून घेतल्या पाहिजे ॲक्च्युली. त्यामध्ये मुंबईकर ॲक्च्युली खूप त्रास सहन करावा लागतो मुंबईकरांना.
आज या संपाबाबत उच्च न्यायालयामध्ये जी जनहित याचिका दाखल झाली होती त्यावर सुनवाई देखील होणार आहे. काय वाटतं, हायकोर्ट यामध्ये हस्तक्षेप करून हा संप मिटवेल आज, काय वाटतं तुमचं मत?
लवकरात लवकर मिटावा हीच अपेक्षा करतो, बाकी नाही.
तर आपण ऐकलं, हा संप लवकरात लवकर मिटावा अशीच प्रतिक्रिया, अशीच मागणी मुंबईकर टीव्ही नाईनच्या माध्यमातून करत आहेत. कॅमेरा पर्सन राजसह मी Rajesh Shinde, T V nine Marathi.
अगदी बरोबर. आणि लवकरात लवकर संप मिटावा ही प्रत्येक मुंबईकरांची अपेक्षा आहे, कारण हाल मुंबईकरांचेच होत आहेत आणि जो संप सातव्या दिवशीही सुरू आहे त्यामध्ये वीज कर्मचारी सुद्धा सहभागी आहेत.
आम्ही मुंबईकर मुंबईमध्ये
मात्र आता बेस्ट संपाचा सातवा दिवस असूनही संप मिटवण्यासाठी सरकारकडून काही हालचाली होत नाहीत, तर मग सरकारचं नाक दाबल्याशिवाय तोंड उघडलं जाणार नाही असा इशारा मनसेनं दिलाय.
आज सातवां दिन है बेस्ट।
बेस्टचा संप सुरू आहे, पालिका कामगारांचा सुद्धा त्यांना पाठिंबा आहे आणि भीम आर्मीनं अल्टिमेटम दिलंय, जोपर्यंत संप लवकरात लवकर जर मिटवला नाही तर रस्त्यावरती उतरण्याचा इशारा देण्यात आलाय.
बेस्टचं खाजगीकरण करायचं आहे. यातून वेगवेगळे ह्या सरकारची भूमिका आहे आणि जे बी एस टी कामगार आहेत त्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम इथली प्रशासन, शिवसेना आणि बीजेपी करत आहे. आणि.
तर बेस्ट संपावरती आता लवकरात लवकर नेमका तोडगा कधी निघतो याची सगळ्यांनाच प्रतीक्षा आहे. मात्र सध्या मुंबईकरांना जो त्रास सहन करावा लागतोय त्याचा आढावा घेतलाय अंधेरी या ठिकाणाहून आमचे प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रेनं.
बेस्ट कामगारांच्या संपाचा आजचा सातवा दिवस आहे आणि सातव्या दिवशी आपण बघू शकतो अंधेरी डेपोमध्ये काय परिस्थिती आहे. आपण बघू शकतो सकाळच्याच वेळी या ठिकाणी कामगारांची म्हणा किंवा चाकरमान्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि अशा परिस्थितीमध्ये या संपामुळे प्रचंड लोकांचे हाल होत आहेत. आजही आपण बघू शकतो की बससाठी कशी लोकांची या ठिकाणी गर्दी होते आणि चढताना देखील या ठिकाणी मारामारी होण्याची शक्यता आहे, एखादा पडण्याची शक्यता आहे, मोठा अपघात या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. मात्र बसच्या या संपामुळे मोठा त्रास जो आहे तो लोकांना या ठिकाणी सहन करावा लागतोय आणि एकूणच आजच्या सातव्या दिवशी देखील तीच परिस्थिती आहे. अनेकांना लांब पल्ल्याचा जो प्रवास आहे तो करावा लागतो सकाळ सकाळ आणि अशा परिस्थितीमध्ये लोकांना बसेस नाही आहेत, त्यामुळे प्रायव्हेट बस, ऑटो रिक्षा असा पर्याय निवडून अनेक लोक जी आहेत ती अजूनही प्रवास करतायत. मात्र बसच्या संपाचा कधी तोडगा निघणार याचीच मुंबईकर जे आहेत ते वाट बघत आहेत. Video journalist Narsing Swami, Meenakshi Mhatre, T V nine, Mumbai.
तर या संपूर्ण संप काळामध्ये बेस्ट वर्कर्स युनियनची भूमिका नेमकी काय आहे याकडे सगळ्यांच्या नजरा आहेतच. मात्र या संदर्भात शशांक राव यांच्याशी आमच्या प्रतिनिधीनं बातचीत केली, त्यांचं काय म्हणणं ऐकूयात.
आपल्यासोबत शशांक राव. शशांकजी, Uddhav Thackeray म्हणतात आताचा जो वेतन करार होता तो शरद राव यांच्या मान्यतेनेच तेव्हा मंजूर केलेला आहे, त्यामुळे आमचा त्यात काही दोष नाही.
मूळतः दोन हजार बाराला जो करार झाला तो एक मागचा करार एकतीस मार्च दोन हजार सोळाला हा संपुष्टात आलेला आहे. त्यानंतर नवीन मागणीपत्र मे दोन हजार सोळा रोजी दिलं गेलेलं आहे. मागच्या वेतन करार करत असताना जे रोजंदारी कामगार होते, जे परमनंट नव्हते, अशांना रावसाहेबांनी करार करत असताना परमनंट करून घेतलं. जर ते आज परमनंट झाले नसते त्यावेळेला तर आज त्यांना बी एस टी मधनं बाहेर काढलं गेलं असतं.
तो त्या करारावरती त्यांच्या सह्या आहेत आणि त्यामुळे त्याच कराराप्रमाणे आत्ताची जी पे ग्रेड आहे ती त्यांचं म्हणणं आहे.
ते तो करार त्या करारा पोटी पे ग्रेड आहे, पण तेव्हा एग्री झालं होतं की तो करार जेव्हा संपेल यांचा जे डिफरन्स आहे ग्रेडमध्ये जे त्यांना खाली घेतलं होतं तो तो त्यांना फर्स्ट फिक्सेशन दिलं जाईल. पण एकतीस मार्च दोन हजार सोळाला करार संपल्यानंतर सुद्धा आज तीन वर्ष होत आलेली आहेत आणि तो डिफरन्स भरून दिलेला नाही, तो गॅप इम्प्रूव्ह केलेली म्हणजे ती जी तफावत आहे ती सुधारी सुधारणा केलेली नाही, म्हणूनच आमचं भांडण आहे.
कारण त्रास होतोय, उद्या सातवा दिवस असणार.
मी मुंबईकरांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो, पण हा कामगार सुद्धा मुंबईकर आहे. मुंबईकर जनतेला रात्रंदिवस सेवा देतो, ऊन पाऊस दंगलीमध्ये सेवा देणारा हा कामगार याच्या न्याय हक्काचा लढा लढत आहे. आणि मला आनंद आहे की मुंबईकर जनता या कामगारासोबत कांद्याला कांदा लावून उभी आहे.
तर आम्ही अडवणूक करत नाही आहोत. कदाचित दोन हजार सोळाचा जो करार आहे त्याच्यानंतर नवीन करार करणं अपेक्षित होतं, मात्र तो केला नाही असं म्हणून शशांक राव यांनी पुन्हा एकदा चेंडू महानगरपालिका प्रशासन म्हणजे शिवसेनेच्या कोर्टामध्ये टाकलेला आहे. कॅमेरा पर्सन खडक सिंग सोबत Pankaj Dalvi, T V nine Marathi, Mumbai.